नमस्कार, मी बाळासाहेब दखणे, लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्था महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, आंतरवली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना. आज संपूर्ण मराठवाड्यामध्ये झालेले अतिवृष्टी वादळामुळं प्रचंड नुकसान झालं आणि ह्या नुकसानीमध्ये नाथसागर पैठण धरणाचे सर्व गेटमधून प्रचंड पाणी गोदावरी नदीत विसर्ग केल्याने पैठण शहरासह जालना जिल्ह्यातील व परभणी, नांदेडमध्ये अतोनात नुकसान झाले. तसेच अतिवृष्टीमुळे संपूर्ण मराठवाड्यात हाहाकार मातला. उभ्या पिकासह नदीकाठच्या जमिनी खरडून गेल्या असून या संदर्भात शासनानं फक्त बातम्या देणं एवढंच काम केलं. या संदर्भात आम्ही दिनांक 6 ऑक्टोबर 2025ला माननीय जिल्हाधिकारी जालना यांना निवेदन देण्यासाठी गेलो. अनेक शेतकऱ्यासह गेलो असता निवेदन स्वीकारण्यास माननीय जिल्हाधिकारी यांना भेटू दिले नाही. त्यानंतर आम्ही निवासी उपजिल्हाधिकारी जालना माननीय हदगल साहेब यांना निवेदन देण्यासाठी गेलो असता साधं निवेदन उभारून सुद्धा स्वीकारलं जात नाही. अशा प्रकारची अपमानास्पद वागणूक आम्हाला शेतकऱ्यांना दिली जाते. एका जबाबदार पदाधिकारी व अनेक कार्यकर्ते, शेतकरी यांना निवेदन देण्यासाठी ह्या पद्धतीची वागणूक जर मिळत असेल तर शेतकरी राजा हा शब्द होता असं म्हणण्याची वेळ सामान्य शेतकऱ्यावर आली असं समजायचं का? मराठवाड्यात एवढे प्रचंड नुकसान झालेले असताना चार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत व सरकारला जाग कधी येणार असा प्रश्न सामान्य शेतकऱ्यांना पडलेला आहे. आज दीपावली काली दीपावली म्हणून आम्ही साजरी करत आहोत आणि हवालदिल झालेला शेतकरी पैशाअभावी कुठलीही खरेदी नाही ना सणाचा आनंद. कर्तव्यनिष्ठुर सरकारला स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, महापालिका निवडणुकाचे वेध लागले आहे. हातबल शेतकरी दिवाळी सण काळी दिवाळी म्हणून साजरी करणार आहे, करत आहे. सोबत आज शासनाचे महसूल विभागाचा आदेश, अतिवृष्टी व महापूर यामुळे झालेल्या नुकसान मदत शासन निर्णय क्रमांक CLS 2025/ प्रक्र शासन निर्णय 235 भाग 13 म 3 दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नुसार राज्यातील महसूल 6 महसूल विभागापैकी मराठवाडा विभाग वगळून नागपूर, अमरावती, पुणे, नाशिक व कोकण या 5 विभागात रुपये 3258 कोटी 56 लाखाचा निधी वाटप सुरू झाले आहे. दुर्दैव की यामध्ये मराठवाड्याचा उल्लेख नाही. ज्या संपूर्ण मराठवाडा विभागात प्रचंड नुकसान झाले, नाथांचं माहेरघर पैठण येथे शेतकऱ्यासह व्यापारी वर्ग, स्थानिक नागरिक यांचं महापुरामुळं प्रचंड नुकसान झालं आणि ह्या मराठवाड्याला जर निधीतून वगळलं जात असेल तर दुर्दैव आमचं म्हणायचं का, का शासनाचं म्हणायचं? ह्या मराठवाड्यातील विद्यमान आमदार, प्रशासकीय अधिकारी, खासदार, मंत्री महोदय एवढे उदासीन का आहेत? आजपर्यंत सदर घटनेत 4 शेतकरी आत्महत्या केल्या आहेत. अजून आत्महत्या बघायच्या आहेत का? सदर प्रकरणी त्वरित शासनाने निधी वाटप करून कर्जमाफीसह निर्णय घ्यावा. आणि आज आम्ही मराठवाडा विभागातील शेतकरी काळी दिवाळी साजरी करून शासनाचा निषेध करत आहोत. येत्या निवडणुकामध्ये शेतकरी सत्तामधांध सत्ताधाऱ्यांना त्यांची योग्य जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि 2 दिवसामध्ये जर शासनानं मराठवाड्याचा निकाल लावला नाही तर नाविलाज असतो संपूर्ण मराठवाड्यातील शेतकरी वर्ग रस्त्यावर येऊन काय करील हे शासनाने समजून घ्यावे. धन्यवाद.